मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण खटाव तालुक्यातील डिस्कळ या ठिकाणी आलोय. महाराष्ट्रातील बैलगाडी शर्यतीसाठी एक ट्रेनिंग स्कूल म्हटलं तरी चालेल. एक जबरदस्त अशी फाटी माझ्या पाठीमागं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय अं, की बैलगाडी शर्यत आता पोलीस भरती म्हणा किंवा इतर प्रकारासाठी किंवा पैलवानासाठी जशी तालीम असते त्या प्रकारे आज अं, या डिस्कळमध्ये अं, ही फाटी बनवलेली आहेत. आपल्या बरोबर दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
हा, प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव विजय बबन भुजबळ.
हा, अं, काय संकल्पना की बाबा आता एवढा खर्च या माळात तुम्ही केलेला आहे, आता साधारणतः ही माती किंवा एवढी जमीन पडून राहते, अं, तुम्ही एवढा मोठा खर्च केलाय, तुमच्या कसं काय डोक्यात आलं की बाबा ही फाटी इथं करावी किंवा काय?
काय म्हणजे आता ह्या बैलगाडा क्षेत्रात तुम्ही बघताय आता हे कसं चाललंय, प्रगत झाले आणि अं, जे जिंकणारी बैल आहे ती तेवढीच जिंकणारी बैल आहे ती.
हा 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 हा.
बाकीचे शेतकरी सगळं मला हा- पाहताच तुम्ही आता, म्हणजे मग मी आता मी सुद्धा नवीनच पाहतोय.
मार खाते म्हणजे असं. हम्म. हा हा हा
त्यामुळं काहीतरी जरा बदल पाहिजे.
हा.
गोरगरीब शेतकऱ्यांच्या बैलांना जरा नाही का थोडक्यात बैल तयार व्हायला पाहिजेत, शेतकऱ्यांना चार पैसे मिळायला पाहिजेत, हे उद्दिष्ट होतं.
हम्म हम्म हम्म.
आणि स्पर्धाच युग आहे,
शेतकऱ्याची बैल ट्रेन झाली पाहिजे.
ट्रेन झाली पाहिजे.
मग तुमची स्वतःच्या बैलांसाठीच तुम्ही सुरुवात केली.
हा, आम्ही आमच्या स्वतःच्या बैलापासून केली.
हा.
आम्ही बी अजून शिकतोय, अजून आम्ही ह्यात काय. हा, आता माझ्याकडे स्वतः तीन आदत खोंड आहेत.
आपल्याकडे किती बैल आहेत आता सध्या? हा
म्हणजे आता जो मैदानात काढणारच आहे आम्ही थोड्या दिवसात.
हा हा. आता साधारणतः आपण किती खर्च केला? आता बघा फाटी मित्रांनो, अं, गाडी सुटलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कशी आदत खोंडांना रेसल दिली जाते, जसं वय असेल. आता ही निम्म्यातनं गाडी सोडली का निम्म्यातनं सोडली तर बारका बच्चा आहे, त्यामुळे ती निम्म्यातनं गाडी सोडण्यात आलेली. आणि थांबायला वगैरे व्यवस्थित जागा आहे समोर. पलीकडे बैल बांधायला सावली केलेली आहे, तिकडे पाठीमाग समोर खाली सुद्धा सावली केलेली, झाडं आहेत भरपूर. साधारण आता आपण ही फाटी तयार केली, आता किती खर्च आला असेल याला?
खर्चाचं तसं काय सांगता येत नाही,
हा, साधारण अंदाजे
पंधरा लाख रुपये तर म्हणजे आधीच खर्च झालेला होता.
हा हा हा
त्याच्यानंतर ही जरा खर्चिकच आहे, बैलगाडा क्षेत्र हे खर्चिकच आहे, गोरगरिबांचं नाही.
हा खर्च. हा
जेव्हा आम्ही ह्यात पडलो तेव्हा आम्हाला बी माहित झालं.
हा. आणि आता आपल्या फाटीला समजा एखादा बाहेर यायची, पुणे भागातून येतात किंवा इकडून सांगली बिंगली, फेर शिकवायला बाबा चांगलं, इथं बैल बाहेर जाऊ शकत नाही, बरोबर ना? म्हणजे या फाटीला हा हा बैल बाहेर जाणार नाही, सरळ पळणार, घोडं मिळणार, कुणी नसला एकटा बैल घेऊन आला तरी इथं म्हणजे फक्त एकटा मालकानं बैल आणला तरी फेर काढून घेऊन जाऊ शकतो.
या संकल्पनेच की बाबा बैल बाहेर जाणार नाही, नाही माणसं कमी लागतात, सगळं मिळणार, इथं इथं सगळी सुविधा आहे. हा. बैल आणला तरी चालतंय, इथं घेऊन जाऊ शकतो.
किती साधारण खर्च किती आपल्या फाटीला, भाडं किती किंवा काय?
भाडं म्हणजे आता कसं आहे माहितीये का, अं, खोंडांच्या पद्धतीत आहे.
हा.
जरा लहान असलं तर ती खेचरा संघ झोपावं लागतं, त्याला काय मोठा ह्याच्या संघ झोपून चालत नाही.
हा हा चालत नाही.
हा, मग खेचरा संघ झोपल्यानंतर पुन्हा बैला संघ, शहाण्या बैला संघ, बैला संघ न झाल्यानंतर जरा स्पीडच्या गोड्या संघ, असं प्रत्येक स्टेप.
हा हा हा. प्रत्येक प्रकारचे घोडे वगैरे आहेत तुमच्याकडे.
हा हा गोडे ज्याच्या त्याच्या म्हणजे स्टेप वरूनच हे ठरवलं जाते.
आता किती आपण एक फेरा काढायचा म्हटलं तर किती?
आपण काय अं, म्हणजे गो- घोडा असू किंवा बैल असू, बैलाला प्रत्येकी शंभर शंभर रुपये, एका फेऱ्याला आपण दोनशे रुपये घेतो.
हा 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 एका फेऱ्याला. हा, तुमचं भाडं.
हा हा आता हा त्यांचं जर ड्रायव्हर बिवर असेल तर विषय नाही, आणि आपला ड्रायव्हर बिवर सगळं जर असेल तर माफकच पैसे घेतो आपण, काय यांचा खर्च निघावा लागतो असं काही म्हणजे हे नाही.
हा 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 बरोबर की.
ज्याच्या त्याच्या स्टेपवर नाही, गोडी गोडी भारी भारी इथली बी गोडी आहेत, त्यांना काय पाचशे हजार ज्याच्या त्याच्या स्टेप ना.
जीवावलं काम आहे ते पण. हम्म हम्म.
मग काय काय बघताय तुम्ही, भारी भारी बैल आहेत, त्यांचा पैसे दिल्याशिवाय तर कोणी येतच नाही.
आणि सर्वात महत्वाचं की अं, इथं म्हणजे असं ह्या तालमीत तयारच होतोय बैल.
आता तुम्ही बघतायच.
नक्कीच मित्रांनो, आपण पण फेरा काढायला झालो होतो. शेतकरी राजा चॅनेल वाले त्यांचा अं, राजा बैल आहे, अं, त्याचा फेरा काढण्यासाठी आलेलो आहे, घोड्याबरोबर काढला. परंतु काकांची संकल्पना चांगली होती आणि खरोखर बैल सरळ पळत्यात, घोड्याबरोबर घोड्याच्या स्पीडला टिकत्यात. आणि सर्वात महत्वाचं की फाटीमध्ये माती काका कुठून भरली? अशी वाळू सारखी माती आहे, कुठून भरली किंवा काय?
माती ही जरा विचार करूनच टाकण्यात आली, पुढचा पावसाचा म्हणजे विचार करून.
हा हा म्हणजे पावसाळ्यात सुद्धा काय होणार नाही,
हा काय होणार, तुम्ही बघताय की ड्राय आहे खाली सगळं मुरुम आहे.
समुद्राची माती असल्या का ते?
हा, समुद्राची हा, ही हिला काही चिखल होणार नाही किंवा काय नाही.
हा हा
एक अर्धा एक तास सुकली की ड्राय पुन्हा होणार आहे, आणि वाहून वाहून गेली तर जाऊन जाऊन कुठे जाणार, माझ्या ह्याच्यात जाणार आहे.
हा तिथंच. हा, पुन्हा आपण लेवल केली.
ओके ओके, हा काय कुठं वा- हे होणार नाही.
<laughs> हा,
आणि आता नाही मला वाटत भविष्यात ह्याला माती बिती टाकावी लागेल.
लागणार नाही. आणि पल्ला किती आहे आपला टोटल?
टोटल सगळा पल्ला हजार फूट आहे, पण ज्याच्या त्याच्या अं, म्हणजे बेसवरनं पळवलं जातं.
हा, म्हणजे आता आपल्या फाटीचा आपण उभं राहिलो इथून खालीपर्यंत हजार फूट, हजार फूट पल्ला आहे.
हजार फूट हा
आणि पूर्व मातीन रेवटा तसंच लागतो इथं.
रेवटा. हा हा हा
नक्कीच अं, मित्रांनो, अं, कोणाला जर फाटीवरती इकडं अं, सरावासाठी बैल आणायचे असतील, वेगवेगळ्या प्रकारचं घोडे आहेत. अं, तुम्हाला तीन चार प्रकारचं घोडे इथं बघायला मिळतील, बैल आहेत फेऱ्यासाठी. आणि सर्वात महत्वाचं बघा, फेऱ्याला जरी तुम्ही जायचं म्हटलं की एखाद्या दुसऱ्या फाटीला कुठं, तर काय होतं की त्याला ड्रायव्हर पाहिजे, सुट्टी मेकर पाहिजे, सगळ्या गोष्टीला पाहिजेत. एक दहा सात आठ लोक तरी लागतात. परंतु इथे एकटा मालक जरी घेऊन आला तरी त्याचा अं, अं, बैल असेल किंवा घोडा असेल काय पळला जातोय किंवा ट्रेनिंग घेतलं जातंय. काकांची चांगली सं- संकल्पना आहे. आपण नंबर सांगा तुमचा व्हिडिओच्या माध्यमातून.
अं, माझा नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन सत्त्याण्णव बावीस सत्याहत्तर.
हा हा अं, बघा मी- मित्रांनो, फेऱ्या चालूच आहेत पाठीमाग आणि खरोखर बरं वाटलं की बैलांना चांगले आपलं बी कोंड होता आज चांगला पळाला आणि अं, आपण व्हिडिओ संपवत आहे. त्याच प्रकारे कॅमेरा शूटिंग सुद्धा तुम्ही देताय ना करून म्हणजे? हा.
हो हो हो.
बघा मित्रांनो, कसं आहे, फेरा काढला तर एखाद्याला खोंड विकायचा असला तर काय विचार करतो माणूस, यायला व्हिडिओ काढायला माणूस नसतो. परंतु अं, किती पन्नास रुपये घेतले, पन्नास रुपये घेतलं जातं, कारण कॅमेरा आहे, खर्च आहे, तो मुलगा आहे.
पन्नास रुपये.
अं, पन्नास रुपये फेऱ्याला घेतलं जातात आणि तुम्हाला व्हिडिओ सुद्धा काढून दिला जातो चांगला एच डी क्वालिटीचा, म्हणजे चांगल्या क्वालिटीचा व्हिडिओ सुद्धा काढला जातोय. आणि एखाद्याला वि- ते वासरू विकायचं असलं तर समोर व्हिडिओ पाठवू शकतोय. तर नक्की या फाटीला तुम्ही जरी बैल घेऊन नाही आला तर भेट तरी द्यायला या. एकदम अं, ठिकाण सांगा आपल्याला, अं, म्हणजे कुठे यायचं परफेक्ट.
हे पुसेगाव, सेवागिरी पुसेगाव, त्याच्या शेजारी अठरा किलोमीटर आहे.
हा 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 पुसेगाव शेजारी डिस्कळ पासून आत यायला वाट कुठल्या बाजूला?
हा, डिस्कळ. नाही, डिस्कळ म्हटलं ते कोणी भेटत. हा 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 डिस्कळ.
हा, डिस्कळ मध्ये कोणीही सांगणार फाटी कुठे. मित्रांनो, मस्त पैकी एकदम चांगल्या वातावरणात फाटी, आपण येऊ शकताय आणि आपल्या बैलांना घोड्यांना.
धोका नाही इथं, विहीर हा तो असा कुठलाही धोका नाही.
हा हा धोका नाही. हम्म.
याची सगळ्यात महत्वाची खबरदारी घेण्यात आली की धोका नाही.
बरोबर, सगळ्या गोष्टी बघूनच करण्यात आलेल्या आहे.
हा, करण्यात आला हा विचार करूनच.
नक्कीच एकदा येऊन आपण जरूर भेट द्या. तुम्हाला खाली सुद्धा दाखवतो कॉम्प्युटर वगैरे सगळं, म्हणजे सगळी सिस्टीम लावलेलं. आता आपण जे उभं राहिलोय ना ती शूटिंग साठी मचान केलेली, जेणेकरून आपण इथनं शूटिंग करू शकतो, व्यवस्थित शूटिंग येऊ शकतो. फाटी बघू शकताय परत एकदा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. आणि समोर सुद्धा जागा, अं, किती लांब बैल गेली तरी काय अडचण नाही.
मुबलक. हा हा किती लाभ
हा, आणि आता इथं बघा बैल इथंच थांबतात. आता गाडी पळून आलेली समोर थांबली घोड्याची.
हे तो मुबलक जागा.
जागा मुबलक, सगळी आपली जमीन आहे का आजूबाजू?
हो हो, सगळी आजूबाजू आपली जमीन, विषय नाही.
हा, त्यामुळे काय अडचणीचा विषय नाही कोणाचा.
हा.
मित्रांनो, नक्कीच एकदा जरूर भेट द्या. त्याचबरोबर तुम्ही खाली बघू शकता इथं त्यांचा कॅमेऱ्याचा वगैरे सेटअप आहे. सर्व या ठिकाणी पावती पुस्तक वगैरे, पावती पावती पण दिली जाते आणि कॅमेऱ्याचा वगैरे सेटअप आहे. इकडे बघू शकताय तुम्ही प्रवेश पावती तुम्हाला इथं असं दिलं जातंय, नावासहित गाडीची नंबर किंवा मालकाचं नाव सहित सगळं दिलं जातंय. आणि इकडं व्हिडिओ तुम्हाला कॉम्प्युटरच्या माध्यमातून कॅमेऱ्यातनं व्हिडिओ घेऊन दिलं जाते. चांगली सिस्टीम केलेली मित्रांनो, एकदा शंभर टक्के आणि जरूर भेट द्या. बराच खर्च केलेला आहे. असले निर्जन माळात पंधरा वीस लाख रुपये घालायचं म्हणजे जिगरवाला माणूस पाहिजे. त्यांना मालकांना बी सांगितलं की बघा की आपली बैल आहेत, म्हणजे त्यांची स्वतःची बैल आहेत, स्वतःची बैल ट्रेन करायला प्रॉब्लेम येत होता म्हणून त्यांना ही तयार केलं. आज महाराष्ट्रभर सगळीकडे नाही प- तुम्ही म्हणताल की पैसे कमवायचा धंदा आहे, पण दोन पैसे मिळणार, पण त्यांना दुसऱ्यांची पण चांगली सोय केली, स्वतःची सोय केली. मित्रांनो बघा या ठिकाणी आहे का नाही स्टेप बाय स्टेप जशी आदत खोंड असतील प्रत्येक प्रकारचा घोडा आहे, प- प्रत्येकाला ज्या- ज्या स्पीडचा पाहिजे त्या पद्धतीचा घोडा आहे. आता दादा नाव नाव काय तुमचं? घोडे आहे काही?
अनिस पठाण.
आणि पठाण. हा, तुम्ही गाव कुठलं?
डिस्कळ.
डिस्कळ. हे तुमचा घोडा आहे.
हो, घोडे.
शिकवायला म्हणजे अं, एक नंबर का? किती दिवस झाले इथं फेर काढतो?
हो, सहा महिने झाले.
सहा महिने झाले.
हम्म.
त्याच प्रकारे बघा अजून अं, इकडं मोठा आदतच आहे का? कुठे गेलं मला बोला की, हे आदतच आहे का?
आदतच आहे.
आदत. आणि आता मी फेर बघितलं मित्रांनो, एकदम फुल स्पीडचा घोडा आहे. अं, माप बी बघू शकताय तुम्ही, जबरदस्त आहे. आणि अं, जसं स्पीड पाहिजे तुम्हाला, तुमचा बैल किती पळणार असू द्या त्या पद्धतीनं अं, घोड्याचा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. अजून एक घोडा आहे, तो सुद्धा घोडा अं, फेर काढण्यासाठी ट्रेन आहे, म्हणजे तो स्वतः मालकांचाच घोडा आहे, अं, जे फाटी मालक आहेत. अं, बघा एकदम चांगली घोडी आहे ना, घोडा आहे, घोडा बघा एकदम चांगला घोडा आहे.
घोडा.
शेणा आहे अजिबात अं, म्हणजे सुट्टीला धराय बी लागत नाही. मग अशा आपल्या अं, ब- वासराबरोबर ह्याचा फेरा काढलेला आहे. एकदम जबरदस्त अं, घोड्याचा पळ आहे. म्हणजे असं नाही होणार की बघा तुम्हाला इथं आल्यानंतर ना तुमची पसंत आहे, तुम्हाला कुठला घोडा पाहिजे त्या पद्धतीनं तुम्हाला, पण तुमच्या अंदाजानं घाला बरं का, की तुम्ही डायरेक्ट आला तर ह्याला घालचाल, परंतु त्याला फुल स्पीड आहे. तुमच्या ताकदीनं ह्यांना घाला, तुम्ही ह्यांच्यावर चांगला पळला तर त्याला घाला. आम्ही एक फेरा ह्यांच्यावर काढलाय, परत मग आपण या घोड्याचा विचार केला की म्हणलं एकदा घालून बघू. दोन्ही खांदी प- आणि बैल तयार करताना ना एवढी फाटी चांगली केली ना, दोन्ही खांदी तयार करा, एक खांदी तयार करू नका, म्हणजे तुम्हाला काय टेन्शन नसतंय बैलगाडी शर्यतीत पायरं बिरं मिळायला. त्याचबरोबर सगळी मंडळी एवढी या ठिकाणी आलेली आहेत फेऱ्यासाठी, ही पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. अं, हा घोडा कोणाचा आहे म्हटलं नाव? हा, गाव करंजोडा.
अशोक शिरतोडे, ललगुण.
हा हा, ललगुंचेच आहेत अशोक ड्रायव्हर.
ललगुण.
नमस्ते. कुठून घोडा आणला एवढा? या- हा आदतच आहे काय?
आदतच आहे अजून, बच्चा आहे.
हा, एवढं माप जबरदस्त, मग केवढा होईल घोडा?
घोडा लय मोठा होणार आहे.
हा, कुठून आणला होता काय?
हे आपल्याला शिर्डीचे लक्ष्मण आपले मित्र मित्र आहेत आपले, आणि त्यांनी आपल्याला सहकार्य केलं त्याच्यात.
लक्ष्मण ड्रायव्हर. हा, बर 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 बर. ती बैलगाडी क्षेत्रात चांगलीच मानते.
हा, क्षेत्रात त्यांनी सांगितलं आपल्याला घोडा घ्यायचा असला तर खाली बाबा व्यवस्थित उभा राहायला पाहिजे, तुम्ही नवीन नवीन माणसं आहे, उद्या ताबीब द्यायला लागला तर तुम्ही काय करणार?
हा
मग म्हणलं तुम्ही बघा, एक दोन घोडे आम्ही बघितले होते, ते रिजेक्ट केले.
हा.
नंतर आम्हाला हा दाखवला, त्यांनी पळवून दाखवला तिथं.
हम्म.
मग म्हणले तुम्हाला चालत असलं तर हे ना उभं बिभं राहायला व्यवस्थित आहे.
लक्ष्मण ड्रायव्हरच जाईल तिथं नाव निघतंय.
हा, नाव निघतंय नाही आपले, म्हणजे दोस्ती चांगली आहे त्यांची.
चांगलं आहे, चांगलं.
त्यांनी सांगितले फक्त मांडा बिंडा आपल्या व्यवस्थित असला तर घेऊन जावा तुम्ही.
हम्म.
मग आम्हाला समोरच दाखवला ना त्यांनी पळताना, शर्यत करून आम्हाला दिला त्यांनी. अजून पिल्लूच आहे ते.
साधारण किती घोडा फेरा किती पळतो दिवसात असं पळायचं म्हणजे?
ह्यो सात आठ फेरा म्हणजे आपण जास्त पळवला नाही, पण आपले पाच सहा फेरा काढतो तो.
हम्म हम्म. सकाळी सकाळीच आपलं.
सकाळ सकाळच्या बारी काढतो. आणि आपण घेतला म्हणजे आपल्या आपल्या वस्त्रांच्यासाठी घेतलेला आहे खास, म्हणजे आपल्याकडे वस्त्र आहेत, बैल पण आहेत ना आपल्या घरी.
हा हा.
तो रायबान मोठा आहे, तो तो आपलाच आहे.
बरोबर. हो. हा, बरोबर. आता खोंड बी आहेत आपली.
आता दोन तीन खोंड पण आहेत, ते त्यांच्यासाठी घेतलेला आहे.
म्हणजे काय अडचण नाही.
नक्कीच मित्रांनो बघा, ड्रायव्हर आहे स्वतः जुने नामवंत ड्रायव्हर आणि एक नादन नादा छंदापोटी अं, ह्या घोडा
आपण अं, चंदासाठीच प- घेतलेला आहे, नादासाठीच.
बघा.
आपल्या कायमस्वरूपी नादच आहे. आपण लहानपणापासून या क्षेत्रात आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय ते वळणीच पडलेलं आहे ते आपल्या, त्याचा काय वादच नाही.
हा.
फक्त काहीतरी आपल्याला नवीन दाखवायचं होतं करून म्हणून हे घोडा घेतला आपण.
या. हा.
इच्छा पण होती आपली घोडा घ्यायची, पण त्या- त्यासाठी घेतला.
हम्म हम्म. त्याचबरोबर अं, असं या साईडला ऊन. अं, सर्वात महत्वाचं मित्रांनो, घोड्यावरती ड्रायव्हर बसणं म्हणजे बैलगाडीच्या ड्रायव्हर पेक्षा अं, जोखमीचं काम आहे. अं, काय घोड्याची गाडी हाणताना काय अनुभव असतो, म्हणजे कसा घोडा आधी सुटतो, बैल सुटतो काय?
तसं म्हणा गेलं तरी बैलाला तळ जास्त असतो घोड्यापेक्षा.
हा, घोड्यापेक्षा घोडा लेट सुटतो.
हा हा, घोडा लेट म्हणजे घोडा बैलापेक्षा थोडा व- एक उडी जास्तच उभा करायला लागतो, कारण खाल्ल्या तळाला घोडा कमी सुटतो.
मग काय घोड्यांचं सुट्टी करायला लागते किंवा मनानं घोडा सुटलं जातं, कसं काय?
नाही, ह्या नाशिकची घोडी पळते ती अं, सुट्टी धर बैल धरावीच लागते ती घोडी.
हा.
आता धरायची खालनं सुट्टी बैलाला एक उडी जास्त उभा करायचा घोडा, खालनं धरावाच लागतो घोडा.
हम्म. आणि पुढं थांबायला?
पुढं थांबायला ती अं, सगळा हाताचा खेळ आहे, ज्याला जमलं त्याला जमलं.
हा, कोणा जमलं नको. घोड्याची गाडी हाणाय असं शक्यतो काम नाही कोणाचं, अनुभव लागतोय.
हा, शक्यता. हा, म्हणजे कसं बसायचं म्हणलं तरी मनात भीती वाटते, पण ती डेअरिंग करून जमते.
हा.
तसं सुखाचं काम नाही ती गाडी चालवायचं.
असं कोणत्या पण ड्रायव्हरला जमत नाही.
मित्रांनो बघा, घोड्याची गाडी हाणायची म्हटले ना तर त्याला एकदम ड्रायव्हर बी एक नाही चालाक आणि तेवढ्याच बुद्धिमत्तेचा लागतोय तेव्हा ते काम होतंय. आपल्याला सगळ्यांचीच माहिती या ठिकाणी मिळाली. खरोखर चांगली गाडी हाणतात ड्रायव्हर. नाव काय तुमचं म्हणलं?
काशी driver disk.
Kashi driver. बघा, सगळी गावातली सगळा गावचा साज तयार झालेला आहे. नक्कीच तुम्ही कोणाला तुमच्या बैलांना ट्रेनिंग द्यायचं असेल ना, या फाटीला तुम्ही शंभर टक्के येऊ शकता. बघा, फेरा काढलाय आपला राजा, शेतकरी राजाचा, त्यांचा राजा बैल. आणि योगायोग म्हणजे घोड्याविषयी आपण माहिती सांगत होतो आणि घोड्याचे जुने मालक ना, हा
जुने मालक आहेत म्हणा, त्यांनीच आपल्याला सहकार्य केलं, त्यांनीच आपल्याला जरा मदत केली तिथे घेताना घोडं त्यांच्या चॉईसमध्ये.
होय, घेताना कुठून आले ते आता?
हे आपलं गाव शिर्डी. शिर्डी.
शिर्डीवरून दादा या ठिकाणी आले ते गो घोड्याचे जुने मालक. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
घोडं तिकडं कसं म्हणजे कशाला शिकवत होता तुम्ही? घोड्या बैला शिकवायचा का घोडं घोडं काय?
नाही, आमचं घोड्या बैलातच होते शिकवण त्याच्यावाली पहिल्यापासून.
हा हा. आणि तिकडं आता आदत आहे ना अजून?
आजोग आदतच आहे.
आज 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 बच्चेचा आहे.
हम्म, अहमदनगर शिर्डी.
अहमदनगर शहर.
मित्रांनो, जिल्हा अहमदनगर शिर्डी या ठिकाणावरून अं, आज मालक इथं आलेले आहेत आणि नेमकं आपण योगायोग फाटीवर आलो आणि त्यांची सुद्धा मुलाखत आपल्याला बघायला मिळाली. ड्रायव्हर तर बघितलेत मगाशी आपण,
ड्रायव्हर नामांकित आहे ते बघा, घोड्याचे ड्रायव्हर स्पेशल.
घोड्याचे नामांकित. मैदानात हाणताय ना गाड्या का नाही? हाणतात मैदानात बी हाणतात.
आता तिकडे शिर्डीला उतरवणार आहे आपल्याला घोडा गाडी तिकडे उतरवणार.
हा, शंभर टक्के आपल्या सातारी सातारी भाग सगळीकडे चाल.
साजच केलाय आपण तयार आता बघा फिक्स मध्ये, तो साजच ठेवलाय आता.
<laughs> आता घोडा गाडीत सुद्धा आपल्या इकडून जाणार तुम्ही पळायला.
हो, आपल्याकडून जाणार. हे काय आता हे लोक आता दिसते समोर तुम्ही आले, ते आपले मित्र आहे ते एवढ्या लांब आपल्याला सहकार्य केलं त्यांनी घोडा घेताना.
हा हा. हम्म हम्म.
ते बाबू शेठ वगैरे परत हे आपले लक्ष्मण आपले म्हणाय का मगाशी म्हणलं तुम्हाला, हे आपले मित्रच गँग आहे, त्यांनी आपल्याला सहकार्य केलं घोडा घेत घेण्याबद्दल.
हा हा. बर बर, नक्कीच धन्यवाद सर्वांचं.